नमस्कार. स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नाची बेडी या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या हृदयात एक उत्तम स्थान मिळवलं आहे. या मालिकेत सिंधू व राघव ही जोडी प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस उतरली आहे. ही मालिका आता एका उत्कंठावर्धक वळणावर येऊन ठेपली आहे. मात्र नुकतंच या मालिकेतील एका मुख्य पात्रावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील असेच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेतील रत्नाकर रत्नपारखी ही प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता मिलिंद अधिकारी यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिलिंद अधिकारी यांच्या मोठ्या भावासमान असलेल्या बालपणीच्या मित्राचे दुःखद निधन झाले आहे. त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर त्यांच्या मित्रासाठी भावूक करणारी एक लांबलचक पोस्ट शेअर केली आहे, जी वाचून अनेकांच्या डोळ्यात पाणी आले आहे. तर तुम्हाला रत्नाकर रत्नपारखी यांची भूमिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.